श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या एकोणीस नोव्हेंबरला वार असणार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर ही जी अमावस्या आहे तर ती दोन दिवस असणार आहे, एकोणीस नोव्हेंबरला आणि वीस नोव्हेंबरला. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी ज्या सेवा करायच्या आहेत, जे उपाय करायचे आहेत तर ते आपण या दोन्ही दिवशी केले तरीही चालणार आहेत. एकोणीस नोव्हेंबरला बुधवारी कार्तिक अमावस्या आल्यामुळं कार्तिक महिन्याचा जो शेवटचा दिवस आहे तर तो एकोणीस नोव्हेंबरला असणार आहे. आणि अमावस्या ही जी आहे तर ती आपल्या पितरांना समर्पित असते. अमावस्येच्या दिवशी बघा आपल्याला इतर कोणत्याच वेळी आपल्या पितरांची सेवा करणं जमत नाही किंवा काही कारणास्तव आपल्याला आपल्या पितरांसाठी कोणतीच सेवा करणं जमलं नाही तरी फक्त अमावस्येच्या दिवशी आपण हे काही उपाय जे आहेत, सेवा ज्या आहेत केले तरीही आपले पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी जे आपले पितृ आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपण आपल्या पितरांची आठवण काढतो का नाही, त्यांची सेवा करतो का नाही ते बघत असतात. आणि म्हणूनच आपल्याला आपल्याला आपले जे पित्र आहेत तर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे किंवा याला एक प्रकारची तुम्ही सेवा म्हटलं तरीही चालेल. तर ही आपण आवर्जून या कार्तिकी अमावस्येच्या दिवशी करायची आहे. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी इथं असा एक दिवा हा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळच्या वेळी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. या उपायामुळं आपले पितृ प्रसन्न होतील, आपल्यावरती तृप्त होतील आणि भरभरून आशीर्वाद देतील. आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी खूप प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, दिव्यामध्ये तेल घालायचं की तूप घालायचं याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा उपाय आपल्याला एकोणीस नोव्हेंबरला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपण देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीजवळ दिवा लावतो, तर त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कणकेचे दोन दिवे लागणार आहेत. आता आवर्जून बघा, लक्ष द्या, तुम्हाला हे जे दिवे आहेत तर ते कणकेचेच बनवून घ्यायचे आहेत, कारण की पितरांची कोणती पण सेवा असेल किंवा उपाय असेल तर त्यामध्ये कणकेच्या दिव्यांना विशेष असं महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपण कणकेचे दोन दिवे करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीचा दिवा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तर तशाच पद्धतीचे दोन दिवे तुम्हाला करून घ्यायचे आहेत. त्यानंतरनं हे दिवे तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. आता प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. दोन प्लेटा घ्यायच्या आहेत तुम्हाला, त्या दोन्ही प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत. नंतरनं त्याच्यावरती हे बनवलेले दिवे ठेवायचे आहेत. कापसाच्या दुहेरी वाती बनवून घ्यायच्या आहेत. एका दिव्यामध्ये एक वात, दुसऱ्या दिव्यामध्ये एक वात, अशा पद्धतीनं दोन वाती तुम्हाला घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतरनं या दिव्यामध्ये बघा तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. आता मोहरी जी आहे तर ती पितरांसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. बघा, जे तेल असतं तर पितरांसाठी नेहमी दिवा लावताना आपण मोहरीच्या तेलाचाच लावण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल या दिव्यामध्ये घालून घ्यायचं आहे किंवा तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल घालायचं आहे. यानंतरनं हे दोन्ही दिवे तुम्हाला जे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतरनं बघा आता पहिला जो दिवा आहे, आता तुमच्या घराचा जो पण दक्षिण भाग आहे म्हणजे तुमच्या घरातील जी दक्षिण बाजू आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंग ठेवल्यानंतरनं त्याच्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे. प्रज्वलित करून कोणत्या दिशेला ठेवायचा तर दक्षिण दिशेला ठेवायचा. आता बघा दक्षिण दिशेलाच का ठेवायचा तर दक्षिण दिशा जी आहे तर ती यमाची दिशा मानली जाते, म्हणजेच पितरांची दिशा मानली जाते आणि म्हणूनच पितरांच्या दिशेला तोंड करून आपल्या पितरांसाठी असा हा एक दिवा आपण या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दोन्ही हात जोडून या दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्याकडून ज्या पण चुका झाल्या असतील, कोणत्या सेवा तुम्हाला करणं झालं नाही त्यासाठी आपल्याला त्यांची माफी मागायची आहे. आणि ही हा जो दिवा आहे तर तो मी तुमच्यासाठी आज प्रज्वलित करत आहे. ही एक प्रकारची माझी सेवा मानून घ्या आणि माझ्यावरती प्रसन्न व्हा. माझ्या घरातील ज्या पण अडचणी आहेत, पितृदोष आहे तर तो कायमचा नष्ट होऊ द्या. तुमचे असेच भरभरून आशीर्वाद माझ्यावरती राहू द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. आता नंतर बघा दुसरा दिवा जो आहे तर आपल्या घरामध्ये जे पिण्याचं पाणी आपण जिथे भरून ठेवतो, आता बघा पूर्वीच्या काळामध्ये पाणी पिण्यासाठी माठ असायचे, तर त्या माठाजवळ पहिला जो दिवा आहे तर तो प्रज्वलित केला जायचा. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी पितृ जे आहेत तर ते पाणी पिण्यासाठी माठाजवळ येत असतात, म्हणून त्या ठिकाणी हा दिवा प्रज्वलित केला जायचा. आता बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये माठ असतोच असं नाही. आता सध्याच्या काळामध्ये बघा आपल्याकडे फिल्टर आलेले आहेत किंवा आपण हंड्यामध्ये पिंपमध्ये पाणी भ भरून ठेवतो स्टीलच्या, तर त्या ठिकाणी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तांदळाची रास घाला, त्याच्यावरती हा दिवा ठेवा आणि नंतर न दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तर असे दोन दिवे आपल्याला लावायचे आहेत, एक घरामध्ये दक्षिण दिशेला आणि एक पिण्याचं पाणी जिथं आपण ठेवतो तर त्या ठिकाणी. आता बघा दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे. आता हे दिवे तुम्हाला रात्री बारा वाजेपर्यंत जळत राहतील याची काळजी घ्यायची आहे. आता बघा हे जे दिवे आहेत तर ते सायंकाळी सहा किंवा सात नंतर तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि रात्री बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहतील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. एवढं तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी हे दिवे असेच आपल्याला जळत ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला उठायचं आहे, हे दिवे उचलायचे आहेत, दिव्याखाली तांदूळ उचलायचे आहेत आणि हे जे दिवे दिव्यामधील वात जे आहे तर ते काढून निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. आणि हे जे दिवे आहेत तर ते एखाद्या झाडाखाली म्हणजे ते किडक कीटक बघा किंवा मुंग्या असे येतील आणि हे दिवे किंवा जे तांदूळ आहेत तर ते खाऊन जातील या ठिकाणी टाकायचे आहेत. किंवा तुम्ही तांदूळ जे आहेत तर ते पक्ष्यांना खाऊ घातले तरीही चालतील. आणि या दोन दिवे आहेत ना याचा एक गोळा बनवून तुम्ही गाईला खाऊ घातला तरीही चालेल किंवा एखाद्या झाडाखाली सुनसान ठिकाणी जरी नेऊन टाकला तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी ही जी सेवा आहे तर ती अमावस्येच्या दिवशी करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. म्हणून प्रत्येकानं आवर्जून हे दोन दिवे जे आहेत तर ते बुधवारी कार्तिकी अमावस्येच्या दिवशी सायंकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये नक्की प्रज्वलित करायचे आहेत.